एआयचा वापर कोण, कधी, कसा, कुठे करेल, याचा काय परिणाम होईल याचा काही नेम नसतो. नाशिकमधल्या बागलाण तालुक्यात आराई गावानं त्याचा अनुभव घेतलेला आहे. या गावात भूत आहे असा एक भीतीदायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अख्खं गाव रात्रभर जागं राहत पहारा देऊ लागलं. एआय भूताची भीती नेमकी कुणी पसरवली त्याचा सध्या तपास सुरू आहे. बघूयात.
नाशिकच्या बागलाण तालुक्यात भूत. कथित भूताचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सावरखेड एक गाव या चित्रपटाची आठवण. अख्खं गाव देतय रात्रभर पहारा. नाशिकच्या बागलाण तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वेगळाच प्रकार सुरू आहे. आराई गावात भूत आल्याची अफवा पसरली आणि हे वृत्त सोशल मीडियावर वेगानं पसरलं. गावातलं वातावरण बदलून गेलं. पंचक्रोशीत खळबळ उडाली. गावाच्या हद्दीत मोकळ्या जागा आणि निर्मनुष्य भागात हे भूत दिसत असल्याचा संदेश पसरविण्यात आला. लोक आळीपाळीनं जागता पहारा देऊ लागले. या अफवेचा आम्ही शोध घेतला तेव्हा आणखी भन्नाट गोष्ट समोर आली. सोशल मीडियावर पसरविण्यात आलेले भूताचे फोटो जुने आणि एआयच्या मदतीनं तयार केलेले आहेत. तेच फोटो सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीतरी पसरवले आणि गडबड सुरू झाली. आराई गावात उडालेल्या खळबळीमुळे पोलीस प्रशासनासह गावातील तरुणांनी रात्री गस्त घातली आणि कुठेही भूत नसल्याचा विश्वास लोकांना दिला.
तर अशा पद्धतीची बातमी मिळाल्यानंतर पोलीस प्रशासनाने पोलीस गाडी आणि ग्रामस्थांच्या मदतीने 2 दिवस आरे गावामध्ये पूर्ण सर्च केलेला आहे. अशी कोणतीही घटना उघडकीस आलेली नाही. सदरचा जो फोटो व्हायरल होतोय सोशल मीडियावर तो सुद्धा 2020मध्ये प्रसिद्ध झालेला होता. तो जुना फोटो कोणीतरी सोशल मीडियावर फिरवून खोटी अफवा पसरवत आहे. त्याबाबत आम्ही शोध घेत आहोत. ग्रामस्थांनी घाबरून जायचं कारण नाही, अशी कुठलीही घटना घडलेली नाही, असं कुठलेही प्राणी नाही.
गावात ग्रामसभा घेत अशा अफवा पसरविण्यावर पोलीस कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय.
तंटामुक्ती समितीची बैठक घेतली आणि बैठकीमध्ये सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन जोही कोणी ही अफवा पसरत असेल आणि जी अफवा पसरून ह्या ग्रामस्थांचं भीतीचं वातावरण कोणी तयार करत असेल आरागावामध्ये, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असं पोलीस प्रशासनाला आम्ही पत्रक तयार केलं. ही केवळ अफवाच आहे आणि ती अफवा याच्यापुढे कोणी पसरू नये. जो कोणी पसरेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यवाहक कृष्णा चांदगुडे यांनी देखील नागरिकांना दिलासा दिला.
एआयच्या मदतीनं भूताचा फोटो तयार करत तो व्हिडिओ व्हायरल केला असणार अशीच शक्यता त्यांनी वर्तवली. याआधीही त्या गावात जाऊन अनिसच्या कार्यकर्त्यांनी प्रबोधन केलं आहे. तसेच असा कोणी भूत असल्याचा दावा करीत असेल त्याला अनिसकडून 25 लाखांचं बक्षीस देण्याचंही त्यांनी घोषित केलेलं.
तो जो व्हायरल व्हिडिओ आहे तो खरा तर जुना आहे. अनेक वर्षापूर्वी तो फोटो इंटरनेटवर उपलब्ध आहे. कुणीतरी तो AIच्या माध्यमातून व्हिडिओ बनवला आणि व्हायरल केला. हा सर्व प्रकार खोटा आहे. तरी कुणीही या संदर्भात भिवून जाऊ नये. कुणी भूत असल्याचा दावा करत असेल व सिद्ध करत असेल तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्यांना 25 लाखाचा जाहीर बक्षीस देण्यास तयार आहे.
तो भूताचा फोटो कोणी व्हायरल केला, कोणत्या ग्रुपवर करण्यात आला याचा शोध पोलिसांनी घेतला का? अख्ख्या गावाला भीतीच्या वातावरणात जगायला भाग पाडणाऱ्या समाजकंटकांवर अद्याप गुन्हा दाखल का नाही असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. Pradeep Patil, Pudhari news, Malegaon.